न्यूज मराठी शोध सत्य बातमीचा सातपूर कॉलनीतील ओम साईरामित्रणित सातपूरचा उद्घाटन माजी सली मामा शेक, माजी सभापती श्री मामा शेख योगेश भाऊ शौरे सामाजिक कार्यकर्ते संजय भाऊ जाधव सौ गीता संजय जाधव हो, सामाजिक कार्यकर्ते जुनेश शेख यांच्या हस्ते करण्यात आले सातपूरचा राजा मित्र मंडळाच्या वतीने रामाची प्रतिकृती असलेल्या गणरायाची मूर्ती बसवण्यात आली आहे काल मान्यवरांच्या हस्ते या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून ही मूर्ती नागरिकांना दर्शनासाठी खुली करण्यात आली आहे गजरात धार्मिक वातावरणात आणि राजे महाराजांच्या पद्धतीने भव्य दिव्य स्वागत करण्यात येते त्याच पद्धतीने श्री गणरायाच्या मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आले होते अतिशय भव्य दिव्य देखणी आणि डोळ्यांची पारले फेडेल अशी मूर्ती सातपूरच्या राजा मित्र मंडळाच्या वतीने बसवण्यात आली आहे या मंडळाला नाशिक महानगरपालिकेचे माजी सभापती श्री सलीम मामा शेख माजी कार्यकर्ते मार्गदर्शन ही मूर्ती मुंबई येथील लालबागचा राजा येथून आणण्यात आली आहे विशेष म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या अंमली पदार्थ विरोधी मोहिमेमध्ये या मंडळाने सहभाग नोंदवला आहे अंमली पदार्थ सेवन केल्याने व्यसन केल्याने कोणते दुष्परिणाम होतात त्याचे फलक या मंडळामध्ये त्याचे कौतुक सामाजिक कार्यकर्ते तर मुलांनी पदार्थांपासून दूर राहावे आणि शिक्षण घेऊन समाजामध्ये आदर्श निर्माण करावा असे आवाहन यांनी केले हे मंडळ मंडळ आहे आणि या मंडळाकडे नव चैतन्य निर्माण करणारे कार्यकर्ते आहेत या मंडळाला उज्ज्वल आहे या मंडळाला फक्त मी सहकार्य करीत नसून कायम सहकार्य करणार असल्याचे सलीम मामाशे यांनी सांगितले आहे यावेळी गणरायाचे मान्यवर

हो पदाधिकारी गणेश उत्सव साजरा करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत राजाच्या उपस्थित सामाजिक कार्यकर्त्या माझ्या भगिनी गीताताई जाधव सामाजिक कार्यकर्ते संजय भाऊ जाधव सामाजिक कार्यकर्ते जुनेशे मंडळाचे मंडळ एवढं मोठं आहे मला दोन तीनशे कार्यकर्त्यांचं मंडळ आहे आणि मला एका कोणाचं नाव घेतलं बाकी बाकी कार्यकर्त्यांना राग येईल म्हणून अध्यक्ष पंकजी सोनवणे आणि मंडळाचे सर्व सन्मान्य कार्यकर्ते या उपस्थित बंधू आणि बघिनी खर तर दिनेशने सांगितलं ज्या वेळेस आम्ही मूर्ती मूर्ती ठरवण्यासाठी आम्ही स्वतः संजीव आम्ही स्वतः त्या ठिकाणी गेलो होतो पण मूर्ती घेऊन असताना आम्ही त्यांच्या सोबत नव्हतं हो त्याच सो शल्य स्वरूपी आमच्या मनामध्ये राहणार आहे आणि मला दिनेश हा जो तुमचा बाप्पा जो लालबागच्या राजांच्या बाप्पाची आपण मी सुरुवात केली आणि सातूर कॉलनी मध्ये आपण या ठिकाणी बाप्पाला या ठिकाणी घेऊन आला आपल्याला अठ्ठेचाळीस तास नाही तर आपल्याला आपल्याला छप्पन्न तास या ठिकाणी यायला लागलेले आहे आणि छप्पन्न तास यासाठी लागले आपल्याला यायला आपलं वर्ष आपल्या बाप्पाचं अकरा वर्ष आहे आणि पाच आणि सहा जर मिळवली ती सुद्धा अकरा होते म्हणून तुम्ही मला खरं का तुमचं मला त्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांच मनापासनं कौतुक करावं असं वाटत छप्पन्न तास मुंबई प्रवास प्रवास करत असताना पावसामध्ये पावसामध्ये तोही प्रवास करत असताना मला वाटतं तुम्हाला कोणालाही काही होणार नाही या सातपूरच्या राजाचे आशीर्वाद तुमच्या मागे मी आपला हा सातपूरचा राजा पावणारा राजा आहे नवसाला पावणारा राजा आहे कुठलंही भीगण सातपूरचा राजा येऊ देणार नाही म्हणून तुम्ही छप्पन तासाचा प्रवास सुखरूप करून या ठिकाणी पोहोचले खर तर हे व्यासपीठ राजकारणाच नाहीये ज्यावेळेस दिनेश बोलत होता दिनेश नगरसेवक मागच्या सुद्धा मी आलो होतो त्याच्या एक वर्ष अगोदर माझा मुलगा ज्यास माझं ऑपरेशन झालं होतं त्यास माझा मुलगा सुद्धा आला होता त्यात माझ्या मुलाने सुद्धा त्यात तुम्हाला सांगितलं होतं आणि आमच्या गिताताईने सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं संजय वाडू तुम्हाला सांगितलं होतं आम्ही नगरसेवक असो किंवा नसो आमच्यासाठी जनतेने आम्हाला दिलेले आशीर्वाद हेच आमच्यासाठी खूप मोठं नगरसेवक खर <सवाँगा> तर सातपूरच्या राजामध्ये आल्यानंतर सातपूरच्या राजाच्या मित्र मंडळामध्ये या ठिकाणी आल्यानंतर एक नव चैतन्य निर्माण होत आपण बघितली सर्व पूर्ण सागर असेल अनेक अनेक आपली या ठिकाणी मंडळाचे कार्यकर्ते ते खरोखर भक्ती भावना या ठिकाणी श्रीची पूजा करता श्रीचं आगमन या ठिकाणी करता जर तुम्हाला कोणी असं म्हणत असेल का निवडणुका आल्या म्हणून तुम्ही या ठिकाणी गणरायाची स्थापना केली त्यांना एकच सांगायचं आम्ही अकरा वर्षापासून श्रीची स्थापना या ठिकाणी करतोय आणि यापुढेही करत राहू त्यांना एकच सांगायचंय तुम्ही निवडणुका आल्या म्हणून श्रीची स्थापना केली का या ठिकाणी मला वाटतं श्रीची स्थापना करणं हा प्रत्येकाचा अधिकारी हक्क आहे धार्मिक धार्मिक उत्सव आहे आणि तो प्रत्येक जाती धर्माचा अधिकार आहे धार्मिक उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी होणं की तुम्हाला एकच या निमित्तानं एक एकच सांगणार आहे कोण काय बोलत याकडे दुर्लक्ष करा आणि खरोखर कर, तुम्हाला सातपूरचा राजा हा खरोखर तो आम्हाला सुद्धा पावणार आहे आणि तुम्हाला सुद्धा पाहणार मी परत आपल्या सर्वांना वेळ खूप झालेला आहे दहा वाजले आमच्या माता वगैरे या ठिकाणी आलेला वाटतं कोणाची जेवण पण झालेली असं वाटतं आपल्या स्त्रीच्या पूजा पूजामध्ये थोडं तल्लीन होऊन जाता मत आमचा अजून काही भगिनींनी स्वयंपाक सुद्धा या ठिकाणी केलेला असेल परंतु दहा वाजले मी परत आपल्याला सर्व या भागातील सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांना येथील माता भगिनींना गणेश गणेश उत्साहाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला वाटतं मला वाटतं नंतर आपण आपण मला वाटतं तुम्ही आमचा सत्कार करून मला असं वाटतं आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा तुमच्याच मंडळाचे एक सक्रिय सभासद आहोत सक्रिय कार्यकर्ते हो। आहोत जास्त सत्काराच्या भानगडीत न पडता आपण या ठिकाणी आम्हाला बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली आम्हाला जो आरतीचा बहुमान या ठिकाणी दिला परत मी आपल्या मंडळाचे मनापासून आभार व्यक्त करतो माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज खऱ्या अर्थाने सभा मंडपाची उद्घाटन जे झालं ते वर्ष झाले हा राजा आणि बसतो आहे ते तर म्हणतात ना गुरु कसा वासावा गुरु गुरु रिष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मय श्री गुरुवे रवा गुरु हा सलीम मामांसारखा असावा ज्याने सगळ्यांना सांभाळून कोणताही महोत्सव असो गणपती असो देवी असो सर्व महोत्सव असो आंबेडकर जयंती असो शिवजयंती असो सर्व कार्यक्रम असो सगळ्या कार्यक्रमांना मामांचं एकच म्हणणं असतं आपण सगळं जात धर्म पंथ विसरून आपण सगळ्या कार्यक्रमांमध्ये सामील झालं पाहिजे आणि या कार्यक्रमांमध्ये सामील मुद्दामच नव्हता पूर्णपणे लक्ष देऊन सामील झालं पाहिजे खर तर पंचावन्न तास या मुलांना रेनकोट नव्हता अक्षरशः जेव्हा मी दोन दोन तीन तीन वाजता कॉल केलेला आहे त्यावेळी एका रिंग मध्ये फोन उचलणार मुलं इतकं दुःख हे कधी मला सांगितलं नाही आता मी यांच्या म्हणजे तो किती लपवत आहे मुलं की काय काय संकट यांच्यावरती येऊन गेले मंडळ मंडळ हे कसं असावं मंडळ हे कार्यकर्त्यांनी भरलेला असावं पैशांच्या नाही कुठेही काम येत नाही सलग आत्रा वर्ष साजरा होतो आहे कधी भीती वाटायची रस्त्यातनं काय होईल कधी वाटायचं गणपतीच काय होईल लोक हसायला बसले चांगला कार्यक्रम करायला रिकामेत असं त्यांना वाटत कुठेतरी विघ्न नाही हो अशा कोणाच्या तरी मनात भरपूर लोकांचा असेल पण ते शक्य होणार नाही कारण सातपूरचा राजा नवसाचा आहे मी अकरा वर्षापूर्वी खूप काही नवस केला होता पण आज मला ते सत्य होताना दिसतय म्हणून या सातपूरच्या राजाची शान तशीच राहणार अरे ही शान कुणाची गणेश चतुर्थीच्या या दहा दिवसात गणेश उत्सवाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा खर तर आपले बप्पा राम अवतार होते म्हणून सर्वांना जय श्रीराम धन्यवाद तर इथे मागच्या वर्षी आपण सगळे भाऊक झालो होतो आपले जे बाप्पा होते ते थोडेसे आपली परिस्थितीनुसार आपण कार्यक्रम घेतला होता आणि शब्द दिला होता की पुढच्या वर्षी कार्यक्रम आम्ही हा फार जोरात करू आणि आम्ही आमच्या शब्दाला जागे राहिलो येणाऱ्या दहा दिवसात सगळे कार्यक्रम सगळं काही गोष्टी व्यवस्थित पार पडतील अशी गवई मी सई मामा शेख व जाधव परिवाराकडून तुम्हाला देते आणि इथे येणारे सर्व युवा पिढी जास्त करून मुलं त्यांना मी एकच सांगू इच्छितो तुम्ही जर बाप्पाच्या दर्शनाला येतात ना तर येता जे मुलांनी हे कष्ट घेतले ना आजूबाजूला जे बॅनर लावलेले छोटे छोटे जे नशा करत हल्लीची मुलं पण नशेच्या आघारी गेलेले थोड थोडं आई वडिलांचा विचार करून त्यांनी हे फलक वाचा हो। आणि जेणेकरून एक एक सिगरेट सोडा दारू सोडा हा एक जरी सवय गणपती बाप्पाच्या दहा दिवसामध्ये लावून घेतली ना स्वतःला तर तुमचंच बल वाहणार आहे आणि आशा करते की पुढच्या वर्षी देखील अजून खूप छान उत्साह गणपती बाप्पाचा उत्साह पार पाडू दोन शब्द बोलायला दिल्याबद्दल प्रथम दर्शन साहेबी उपस्थित असलेले आपले प्रभागाचे गाडीनगर सेवक मान्य सलीम मामाशे आमच्या वहिनी मित्रभाई संजय जाधव आमचे मोठे बंधू भाई दादो आज आपण इथे उपस्थित आहो आणि नक्की दिनेश तू अन बरेच वेळ भरून सांगू न तुम्हाला किती वेळ लागायचे त्यासाठी काय कष्ट घेतले ऍक्च्युली तुमचे कष्ट तुमची परीक्षा घेत होता तो पण म्हटला की मी येणार तुमच्याकडे आणि बघतो तुम्ही तुम्ही किती वेळ किती वेळ सहन करता माझ्या इच्छा शक्ती होती हे हे तुमची श्रद्धा होती की बाप्पा समोर उभे आहेत आणि इतकी सुंदर मूर्ती बघण्याचा योग आम्हाला तुम्ही उपलब्ध करून दिला याचा मी माझ्यातर्फे आपला आभार मानतो आणि नक्कीच तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कौतुक कमी आहे मी मागच्या वर्षी, वर्षी सांगतो या वर्षी सांगतो जे आपलं मंडळ जे आहे या मंडळामध्ये येणार कोणीही राजकारण कोणीही कुठल्याही पेशबाजव असतो तो तो समाधानाही येतो आणि त्यांना माहिती आहे ही मुलं काम धंदे करून तो व्यवसाय करून हे गणपतीला वेळ देतात कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही काय नाही आणि त्यांनी सिद्ध केलं मला नाशिकमध्ये असं एक पहिलं मंडळ लावलंय की कुठलेही व्यसन करू नका आणि हे जे जपा कारण की व्यसन आपण पूर्ण आपली पिढी बापात करत चाललेलो आहे आणि मला अभिमान आहे की आपल्या मंडळाचे कार्यकर्ते या गोष्टी पासून लांब आहेत आणि जे काही थोडेफार असतील त्यांनी बाप्पा समोर शपथ घेऊन हे आपले सर्व व्यसन सुटले पाहिजे शपथ घेतली पाहिजे कारण की जर तुम्हाला बाप्पा दरवर्षी हवे असतील तर तुम्हाला बाप्पा शपथ घ्यावं लागेल व्यसन मुक्त व्हावं लागेल आपल्या घाच्यासाठी आपल्या स्वतःसाठी हवं लागेल आपण बाप्पासाठी आपली स्वतः व्यक्त करू शकतो आणि दिनेश हे सर्व करतो हे हे आम्ही दरवर्षी हो परंतु यामध्ये सर्वात तुमची मेहनत आहे तुमची बाप्पावरची श्रद्धा आहे आणि मी सांगतो पूर्ण सातपूरमध्ये आपलं असं एक मंडळ आहे जे महिला इतके हिरविर सहभागी होतात मान्यच कोणी महिलांचे सहभागी महिलांना माहिती आहे की मंडळ चांगलं असलं तर महिला पण महिला पण इथे सहभागी होतात नक्की मी महिलांचं पण एक अभिनंदन